ए काका, आपण कुठे चाललोय?
आपण श्री स्वामी समर्थ मठ भुईगाव तिकडे चाललोय. येणार तू?
येस.
आणि कोणाला घेऊन जायचं आपण?
मम्मी आणि पप्पा येणार.
पप्पा गावाला आहेत बाळा.
मम्मी आणि काका येणार.
ओके, चलो. नमस्कार यूट्यूब मित्रमंडळ, तुमचा मित्र शरद तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे एक नवीन फ्रेश व्लॉग. आणि मित्रांनो, जसं की तुम्ही पाहिलं, आरुषला आज फिरायला जायची इच्छा होती, त्याने विचारलं कुठे जाणार, तर चला तुम्हालाही घेऊन जातो मी श्री स्वामी समर्थ मठ भुईगाव वसई वेस्ट. तर स्टेट येऊन राहा आणि तुम्हालाही स्वामींचं दर्शन घडवेन आपल्या व्हिडिओद्वारे. तर पूर्ण व्हिडिओ पहा. तर चला मित्रांनो, आपण आपल्या स्कूटीवरून आता निघालेलो आहोत स्वामींच्या दर्शनासाठी आणि हा प्रवास आम्ही सुरू केलेला आहे आमच्या घरापासून म्हणजेच वसई ईस्टवरून भुईगावपर्यंतचा. हे अंतर फक्त 8 किलोमीटरचं आहे, 20 ते 25 मिनिटाचंच अंतर आहे. किंवा तुम्ही वसई स्टेशनवरून प्रवास करू इच्छिता तर तेही अंतर तुम्हाला 8 किलोमीटरचंच आहे. स्वतःची व्हेकल असेल तर उत्तमच, नसेल तर महानगरपालिकेच्या बसेस दर अर्ध्या तासाला तुम्हाला वसई टू भुईगावच्या बसेस अवेलेबल आहेत. तर तुम्ही जेव्हा या भुईगाव गावातून जात असतात तेव्हा तुम्हाला रस्त्याच्या दुतर्फा हिरवळ झाडी तसेच शेती, खूप सुसज्ज असे बंगलोज पाहायला मिळतील, म्हणजेच तुम्हाला गोवाची वाईब मिळेल.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
फायनली आपण मठामध्ये पोहोचलेलो आहे. तर तुम्ही पाहू शकता भक्तांची खूप साधारण अशी गर्दी होती. तर म्हटलं बरं झालं, दर्शनही खूप चांगल्या प्रकारे मिळेल आपल्याला. तर इथं प्रसादालयाचा स्टॉल, शॉपिंगसाठी थोडेफार स्टॉल आहेत. तर तुम्ही पाहू शकता, जर तुम्ही स्वतःची व्हेकल नसेल आणली तर इथे ऑटो वगैरे आहेत तुम्हाला परत सोडण्यासाठी. तसेच आम्ही पार्किंग करण्यासाठी गाडी इथे लावलेली. आता चला आपण दर्शनासाठी एंट्री करूया. तर दर्शनासाठी आम्ही आलेलो आहोत. तर पहिल्यांदाच जेव्हा एंट्री करता तेव्हा साईबाबांचं एक छोटंसं मंदिर आहे. साईबाबांचं दर्शन घेऊन आपण स्वामींच्या दर्शनासाठी पुढे वाटचाल करू. आरुष आणि वहिनींनी दर्शन घेतलेलं आहे, मीही घेतलं आणि म्हटलं चला आता स्वामींच्या दर्शनासाठी आपण पुढे चालू. तर या मठाची स्थापना म्हात्रे परिवाराकडून 18 फेब्रुवारी 2008 रोजी झाली. स्वामींच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करण्याअगोदर तुम्हाला ही श्री मारुतीराया व गणरायाची सुंदरशी अशी सुबक मूर्ती पाहायला मिळते. स्वामींच्या गाभाऱ्यामध्ये पाहता तर किती सुंदर असे स्वामींचं दृश्य तुम्हाला पाहायला मिळतं.
मला आणि आरुषला खूप सुंदर अशी संधी मिळाली की आम्ही स्वामींच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन त्यांच्या एकदम जवळ जाऊन आम्हाला दर्शन करण्याची जी संधी मिळाली ही या गुरुजींच्या परवानगी आणि आशीर्वादानेच मिळाली. तर गुरुजींनी आम्हाला हे प्रसाद आणि फुलाहार दिला, तो मी, वहिनी आणि आरुषने घेऊन आमच्या घरी आमच्या मंदिरामध्ये ठेवलेला आहे. तर आमचं सुंदर असं दर्शन झाल्यानंतर मी ध्यान करण्यासाठी थोडासा बसलेलो. वहिनी, मी, आरुष तिघांनीही ध्यान केलं आणि त्याच्यानंतर आम्ही देवाचे आभार मानले, स्वामींचे आभार मानले आणि एक प्रदक्षिणा करावी म्हटलं. तर प्रदक्षिणा करत असताना तुम्ही पाहू शकता, ज्यांना अन्नदान, विडाप्रसाद, शिराप्रसाद करावायचा असतो त्यांच्यासाठी ही पाटी लावलेली होती. ते तुम्ही डिटेल्स पॉज करून पाहू शकता. तर तुम्ही जेव्हा तुमची प्रदक्षिणा कंप्लीट करता त्याच्यानंतर तुम्हाला जी काही हे फ्रेम्स पाहायला मिळतील, तिथे स्वामींचे काही अवतार आहेत, तसेच बाकी देवदेवतांचेही अवतार आहेत. विठ्ठल रखुमाईचं खूप सुंदर असं इथे एक फ्रेम लावलेली आहे, तिथेसुद्धा आम्ही दर्शन घेतलं. त्याच्यानंतर जे स्वामींचे अवतार होते तेही आम्ही एक एक करून पाहिले, वाचले. ज्याच्यावरती जे लिहिलेलं होतं देवांचे कोणते अवतार काय आहेत तेही आम्ही वाचलं आणि आम्ही पुढील दर्शनास सुरुवात केली.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामींच्या दर्शनानंतर तुम्ही पाहू शकता इथे अष्टविनायकाच्या काही सुंदर फोटो फ्रेम लावलेले आहेत. जसं काय तुम्ही याच मठामधून अष्टविनायकाचे दर्शन करत आहात. तर आमचा हा आजचा अनुभव आमच्यासाठी मनसोक्त होता, प्रसन्नमय होता. गुरुजींचा व स्वामींचा आशीर्वाद आम्हाला मिळाला. तुम्हीही तुमचे मतं कळवा आणि तुम्हीही तुमच्या फॅमिलीसोबत कधी येत आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.
समर्थ जय जय स्वामी समर्थ.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.